नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या. पाप पुण्य. मला एकाने विचारले की कालमानाप्रमाणे पुण्य आणि पाप याच्या व्याख्या बदलतात का? मी म्हटले, हो बदलतात. आपल्या देशामध्ये वाममार्गाने जाणे हा नियम आहे. अमेरिकेमध्ये उजवीकडून जाणे हा नियम आहे. एका न्यायाधीशांनी एकदा सांगितले होते की मी स्वतः दारू पीत होतो, पण दारू पिऊन आलेल्या माणसाला मात्र शिक्षा करीत होतो, कारण त्याच्याजवळ परमिट नव्हते आणि माझ्याजवळ ते होते. एखादी गोष्ट विनापरवाना घडली म्हणजे तो गुन्हा आणि परवाना घेऊन घडली तर तो गुन्हा नाही. हे पापपुण्याच्या कल्पना बदलल्याच म्हणण्यासारखे आहे. वास्तविक पापपुण्याचे खरे स्वरूप परोपकारः पुण्याय पापाय परपीडनम हे आहे. याच्यापेक्षा सोपे सांगतो. स्वैराचाराकडून संयमाकडे जाणे हे पुण्य आणि संयमाकडून स्वैराचाराकडे जाणे हे पाप. चढत्या जिन्याची प्रत्येक पायरी ही प्रगतीची आहे आणि उतरत्या जिन्याची प्रत्येक पायरी अधोगतीची आहे. वरून दुसरी पायरी हीही अधोगतीची असते आणि खालून दुसरी पायरी ही प्रगतीची, चढाची, उन्नतीची असते. कुणीकडून कुणीकडे जायचे हे महत्त्वाचे. त्यामुळे असंस्कृत माणसापेक्षा सुसंस्कृत माणसाच्या पापपुण्याच्या कल्पना वेगवेगळ्या ठरू शकतात. मनुस्मृतीमध्ये म्हटले आहे की शूद्राने एखादे पातक केले तर त्याला जी शिक्षा आहे त्याच्यापेक्षा 128 पट जास्त शिक्षा ब्राह्मणाने पातक केले तर आहे. सर्वसामान्य माणसाने केलेल्या गुन्ह्याच्या शिक्षेपेक्षा 1000 पट शिक्षा राजाने तो गुन्हा केला तर द्यावी. कार्षापणो भवेत दंडः यत्रान्तयत प्राकृतो जनाः यत्र राजा भवेत दंडः सहस्रमिती धारणा. आपल्याकडे काय दिसते? एखाद्या शिक्षकाचा 100-200 रुपये इन्कमटॅक्स भरायचा राहिला तर त्याला 50 हेलपाटे घालावे लागतात. पण मंत्र्याचा लाखो रुपये इन्कमटॅक्स 10-10 वर्षे भरायचा राहिला तरी तो मी विसरलो बुवा म्हणून सुटतो. हे सगळे निर्माण होण्याचे कारण आम्ही कर्मविपाकाचा सिद्धांत पूर्णपणे नाकारला हे आहे.
कर्माच्या विपाकामुळे, कर्मातल्या पापपुण्यामुळे, कर्मातल्या चांगल्या वाईटपणामुळे अपूर्व बनते, अदृश्य बनते आणि ते माणसाला जन्मजन्मांतरी भोगावे लागते. स्वर्ग मिळो की नरक, पुन्हा माणसाचाच जन्म असो वा कृमी कीटकादी योनी असो, मनुष्य जन्मातही दुःख, दैन्य, दारिद्र्य भोगावे लागणे असो, हा सर्व माझ्या पूर्वजन्मातील कर्माचा परिणाम असतो. म्हणून आता मी चांगले वागले पाहिजे. मला एक आठवण चांगली आहे. मी आयुर्वेद महाविद्यालयात प्राचार्य होतो. त्यावेळची गोष्ट आहे. विद्यार्थ्यांना घेऊन आरे कॉलनी पाहावयास गेलो होतो. तिथे गाई म्हशी होत्या. त्यांचे गोठे बिठे अगदी स्वच्छ. त्या म्हशींसाठी स्वतंत्र डॉक्टर, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था उत्तम, त्यांचेसाठी 8-10 फुटांवर पंखा. आम्ही हे सर्व पाहिले आणि कॅन्टीनमध्ये कॉफी घेण्यासाठी आलो. आमच्या सवेच एक गृहस्थ तेथे आले. केस विस्कटलेले, लेंगा नेहरू शर्ट असा वेश आणि त्यांनी आमच्यापुढे व्याख्यानच देण्यास आरंभ केला. आपल्या देशात काय स्थिती आहे पहा. म्हशींना ज्या सुखसोयी आहेत त्या माणसालाही मिळू शकत नाहीत. काय ते मुंबईच्या चाळीतील जीवन, स्वच्छतेचे नाव नको. कोंडवाड्यातल्या गुरांप्रमाणे माणसांची स्थिती असते. अर्धा तास व्याख्यान झाले त्यांचे. त्यांचे बोलणे ऐकत असताना मला हसू येत होते, कारण त्यांना व्याख्यानासाठी म्हणून कुणी बोलावले नव्हते. बरे, काही विषय काढून कुणी चर्चेला बसलेला नव्हता. प्रत्येकजण आपापला स्वतंत्र आलेला. कुणी ओळखीचे नाही. गर्दी बघून स्फुरण यावे म्हटले तर तसेही नाही. म्हणून मला हसायला आले. त्याच्या ते लक्षात आले व तो म्हणाला, तुम्हाला हसायला काय झाले? मी बोललो तर राग नाही ना येणार तुम्हाला? नाही येणार. बोला. तुमचा देवावर विश्वास नसेलच, पण समजा देव तुमच्यासमोर प्रकट झाला आणि हे तुमचे व्याख्यान ऐकून त्याने तुम्हाला विचारले की तू आरे कॉलनीतील म्हैस होतोस का चाळीतल्या जिन्याखालच्या खोलीत राहणारा माणूस होतोस? तर तुम्ही हो देवा, मला म्हैस कर असे म्हणाल का? तो गृहस्थ काही हो म्हणाला नाही. असा की माणूसपणाचे मूल्य अजाणता का होईना त्याला माहीत आहे, जरी तो हो म्हणो अथवा न म्हणो.
आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.